जिजाऊ संघटनेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचारासाठी हेमांगीताई मैदानात. भिवंडी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि सर्वच उमेदवार आपापला प्रचार करण्यात देखील व्यस्त आहेत. अशातच जिजाऊ संघटनेचे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचारासाठी धुरा त्यांची बहीण हेमांगी पाटील यांनी आपल्या हाती घेतली आहे. हेमांगीताई या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अनेक लहान मोठ्या प्रभागांमध्ये आणि गावपाड्यांमध्ये फिरून अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचा प्रचार करताना दिसत आहेत. हेमांगीताई यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर तालुक्यातील लाखेवाडी, मधलीवाडी, ढोळेपाडा, पांढरीचा पाडा, मांजरे, टेंभुर्ली, पष्टेपाडा गावांमध्ये प्रचार दौरा केला आहे. यावेळेस जिजाऊ संघटनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचप्रमाणे स्थानिक नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवली.
भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि ह्या रणसंग्रामामध्ये जिजाऊ देखील उतरलेली आहे. जिजाऊचे निलेश सांबरे यांचा प्रचार चालू आहे. आता आपण देखील प्रचारात आहात, अ, काय सध्या सांगाल या संदर्भात?
सर्वांना नमस्कार. आज सांगायला गेले तर दोन हजार चोवीस आपण भिवंडी लोकसभेत माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब हे लोकसभेला उभे राहत आहेत. आज मी घरोघरी गेले, शहापूरमध्ये एक महिना झाला घरो घरोघरी गावोगावी फिरते. प्रचार सांगितला तर अतिशय उत्तम प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळतो. सांगायला गेलं तर पूर्ण यंग पिढी सोबत आहे. तर सांगायला गेलं तर आजोबा, बासष्ट वर्षाचे आजोबा पण आमच्यासोबत तळतळत्या उन्हामध्ये आज प्रचाराला उतरले आहेत. का त्यांना कुठेतरी बदल हवा आहे का? ज्या आम्ही एवढी वर्ष गेली आम्ही दुसऱ्यांचे झेंडे घेतलेत, पण आज आम्हाला प्रचार करण्याची काय वेळ आलेली आहे? तर आज बघायला गेलं शहापूरसारख्या ठिकाणी पाण्याची अतिशय बिकट व्यव विव आज व्यवस्था आहे. शहापूरला तीन धरणं असून आज शहापूर तालुक्याला पाणी नाही आहे. बावली धरणाजवळ गेल्यानंतर तिथल्या महिला बोलतायत का धरणाचं पाणी आम्हाला द्यायला लावलं आहे, पण धरणामध्ये पाणी आहे का हे लोकप्रतिनिधींनी का कुठल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी येऊन बघितलेलं नाही आहे. आम्हाला एक बिस्किट दाखवलं आहे का तुम्हाला आम्ही पाणी देतोय म्हणून. ही महिलांची समस्या आहे. आज गावोगावी प्रत्येक फिरताना आम्ही प्रचार म्हणून नाही तर प्रत्येक घरी जाऊन जिजाऊ संस्थेनी जे निलेश सांबरेंनी काय काम केलंय ते लोकांपर्यंत पाठवण्याचं काम करतोय. का तुम्ही पहिल्यांदा काम केलेलं ते बघा आणि नंतर आम्हाला मतदान करा. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद हा खूप छान आहे ना. नक्कीच आमचा विजय एकशे एक टक्का आजोबांच्या तोंडून निघतो शब्द म्हणजे नक्कीच हा विजय आमचा होणारच आहे.